लग्नात अनेक किस्से घडतात आणि मग त्यातूनच अनेक वेळेला वादही निर्माण होतात. असाच एक प्रकार घडला ज्यामध्ये मित्रांनी नवरदेवाला वरमाला घालण्यादरम्यान वर उचलून घेतलं. सुरुवातीला नवरीला कुणीही उचलून न घेतल्याने नवरी नाराज झाली. मात्र अनोळखी तरुणांनी नवरीला उचलून घेतलं आणि मग नको तेच झालं आणि सर्वांनाच घाम फुटला. तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनल सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एका स्टेजवर लग्न झाल्यानंतर वरमाला घालण्याचा कार्यक्रम सुरू आहे. दरम्यान नवरी नवरदेव हातात वरमाला घेऊन उभ्या असताना नवरदेवाचा मित्र नवरदेवाला वर उचलून घेतात. मात्र नवरीला कुणीही उचलून घेत नाही. नवरी मागेच असलेला एक तरुण नवरीला उचलण्याचा प्रयत्न करताना नवरीला उचलू की नको असा विचार करताना दिसतो. मात्र नवरीला उचलण्याची त्याची काही हिंमत होत नाही व तो बाजूला होतो. या अगोदर एका व्यक्तीने वरमाला घालण्यादरम्यान नवरीला उचलून घेतले असतानाचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, ज्यामध्ये तरुणाने उचलून घेतलेलं नवरीला आवडलं नाही व नवरी उचलून घेणाऱ्या व्यक्तीच्या कानाखाली लगावते. असं माझ्यासोबतही होईल या विचाराने या तरुणाने नवरीला उचलणं टाळलेलं दिसतं. नवरदेवाला उचलून घेतले, मात्र नवरीला उचलून न घेतल्याने पुढं असं काही घडलं ज्याने सर्वांनाच डोक्यावर हात ठेवण्याची वेळ आली. नवरदेव उचललेला होता, मात्र अवघ्या तासभरापर्यंत नवरीला हात लावायची कुणाचीच हिंमत झाली नाही. कोण नवरीला उचलतं याकडे सर्वांचं लक्ष होतं, मात्र असे असताना कुणीही नातेवाईक समोर आले नाही. शेवटी नवरी नाराज होऊन खाली बसली. सतत 1.5 तास हा प्रकार सुरू असल्याने नवरीचा राग अनावर झाला आणि नवरी स्टेजवरून लग्न मंडप सोडून निघून गेली. मित्रांची गंमत झाली पण नवरी निघून गेली अशी गत या नवरदेवाची झालेली दिसते. विवाह जीवनाला सुरुवात होण्याअगोदरच विवाह मोडला, त्यामुळे अशा गोष्टी करणं मित्रांनी टाळले पाहिजेत. तुम्हाला याविषयी काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या मित्रांबरोबर या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका.